जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
पूर्ण पारायण झालं. नामदेवांची गाथा आणा आणि आणा वाचा. आम्ही सद्गुरू जोग महाराज संस्थेत शिकताना गुरुवारी विठ्ठल बाबा गुले होते आम्हाला शिकवाय. निरोप समारंभाच्या दिवशी बुवा म्हटली, मला सगळ्यात मोठी दक्षिणा कोण देणार आहे रे? आम्ही म्हणलं, बुवा तर दक्षिणा मागत नाही, मागत नाहीत कधी, आज कसं काय? त्यांचं आमच्यावर फार प्रेम होतं फडकरी मंडळींवर. ते पोरं म्हटले, महाराज विचार बरं त्यांना काय दक्षिणा पाहिजे. बुवा म्हटले, मला काही नाही, सगळ्यात जास्त ज्ञानेश्वरीचे पारायण कोण करणार आहे सांगा. काय दक्षिणा मागितली हो? मग कोणी 11, कोणी 21, कोणी 51. आमच्या पाटाला हिंगोलीकडचा एक विद्यार्थी होता. विद्यार्थी म्हणजे माणूसच होता त्यावेळेला, त्याचं वय जास्त होतं. तो म्हटलं, बुवा मी 108 पारायण करणार आहे. बुवा म्हटले, सगळ्यात मोठी दक्षिणा दिली मला यानं. पण पण म्हणलं की बुवा म्हणले, काय झालं रे? मी उद्या माऊलींच्या समाधीला अभिषेक करीन, मी घरी जाईन, शेतीवाडी उद्योग धंदा करत करत ज्ञानेश्वरी पारायण करेन. समजा, ऐका बरं, समजा माझे 50-55 पारायण झाली ना, आयुष्य संपलं तर, यमदूत न्यायला आले तर? बुवा काय बोलले ते वाक्य ऐका. ते म्हणले, येडाच आहे ह्यो. तुझे 50-55 पारायण झाले, 108 पारायणाचा संकल्प आहे, आणि तुला जर मरण जवळ आलं, यमदूत न्यायला आले, तर तुझे राहिलेले सगळे पारायण पूर्ण होईपर्यंत तुझं मरण लांबवण्याची, आयुष्य वाढवण्याची ताकद आमच्या ज्ञानेश्वरी ग्रंथात आहे. का बुवा म्हटले, ज्ञानेश्वरीच माड्याकून लिहिली. सच्चिदानंद बाबा गेलेलेच होते, त्यांना उठवलं आणि त्यांच्याकडून ज्ञानेश्वरी लिहिली. वाचा एकदा जरा, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी. पुढे एक वाक्य ऐका अजून बुवांचं. ते म्हटले, गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, पण बोट ठेवून वाचा. म्हटलं, बोट कशाला ते? ते म्हणले, त्या अक्षराचा स्पर्श आपल्याला होईल. काय काय भाव आहे तो. आणि पुढचं ऐका अजून. ते म्हटले, एकदा का आपण ज्ञानेश्वरीन गात्याच्या हातात आपलं बोट दिलं की आपला उद्धार होईपर्यंत ज्ञानोबाराय तुकोबाराय आपलं बोट सोडणार नाही. पण सध्या दुर्दैवाने आम्ही आमचं बोट ज्ञानेश्वरी गात्याच्या हातात न देता, हा ते तुम्ही आधीच सांगितलं बरं, ज्ञानेश्वरी गात्याच्या हातात न देता आम्ही मोबाईलच्या हातात दिले. कसा उद्धार होईल सांगा ना. ते वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, पण त्याचा चांगला उपयोग आपण किती करतो त्याच्यावर अवलंबून आहे ते. मग नामदेवराय भावनेनं म्हटले, देव जेवले ना, राजाबाई म्हटल्या, नामदेवराय म्हटले, नको मारू आई, नाही दिले कोणा, मी कोणाला दिलं नाही. मग नैवेद्य काय झालाय? तसं बोलायचं नाही, नाही का? जे मारलं नामदेवरायांना, पण देवाने सांगितलं होतं सांगायचं नाही, पण नाईलाज झाला. लहान पोर किती मार खाईल. त्यावेळेला रडत रडत नामदेवरायांनी ती काठी धरली. आई, मी नाही खाल्ला नैवेद्य, देव जेवलाय आई. काय देव जेवला? तुझा बाप हिंगोली जिल्ह्यातून इथं येऊन 12 वर्ष झालं, एकटा देव जेवला नाही, तुझ्या हातून देव जेवला. बांधलं नामदेवरायांना ठेवलं. दामू शेटी आले. दामू शेटी आल्याबरोबर ते कपड्याचं गतोडं टाकलं, पाहिलं तर नामदेवराय रडत होते. नामा, कोणी बांधलंय तुला? माणसाला कोणी बांधलंय किंवा का मारलंय हे विचारलं, माणूस कारण सांगत नाही, ते जास्त रडतं. नामदेवराय रडायला लागले. ते दोरी सोडली, नामदेवराय बिलगले. बाबा, थोडं नाही मारलं आईने मला. ते शर्ट असं वर केलं, वन उमटलेले पाहिले. राजाई आपलं गोनाई, एवढं मारतात त्याला, का मारलंय ते नाही विचारलं त्याला. हे का मारलं रे? तुम्ही नाही ना मारायचे बाबा मला, मी नाही मारायचं, माझ्या हातून देव जेवला म्हणून मारले आईनं मला. बापरे, तुझ्या हातून देव जेवला? माझा नामा तर खोटं नाही बोलायचा. तर गोनाई जेवायला वाढ. जेवण झाले, पण झोप कशी येईल दामू शेटींना? रात्रभर झोपले नाही, नाही झोपले. सकाळ होताच गोनाईला सांगितलं, आजचाही नैवेद्य ह्याच्या जवळ दे. आणि दामू शेट्टी बाहेर आले आणि लपले. नामदेवराय पुढं, दामू शेट्टी मागं, लपत लपत आले. नामदेवराय गाभाऱ्यात, दामू शेट्टी गरुड खांबाजवळ. जेवण करा देवा. देव म्हणले, कालचं ठीक होतं बाबा, पण आज तर पुरावा घेऊन आलास तू माग, तुझा बाप आला ना लेकाच्या. नामदेवराय तेवढ्यावर थोडे थांबतेत, उजवा पाय माग आणि डावा पुढं. जेवतो का कालचं शस्त्र काढू? थांबाय बाबा, जेवतो. उतर खाली, उतर उतर. उतरले, जेवले. जेवून या देवे हाती दिली वाटी. ते ताटन वाटी हातात दिली. तव दामू शेट्टी काय बोले. दामू शेट्टीला हुंदका आवरला नाही. आणि त्या गरुड खांबापासून जे धावले दामू शेट्टी, दामू शेट्टी म्हणतात, देवा पंढरीनाथा पांडुरंगा माई बापा, 12 वर्ष तुझं उपवासी मारिले, पण आजी जेवविले नामदेवे.
पण आज माझ्या नामदेवानं जीव घातलं, मी केवढा भाग्यवान आहे. ऐशा भाग्ये जालो तरी धन्य जन्म आलो. नामदेव महाराज आयशा भाग्य जालो तरी धन्य जन्म आलो म्हणता, नेमकं तुम्हाला अलौकिक असं कोणतं भाग्य भेटलं?
रुळे तळिले पायरी, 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 रुळे तळिले पायरी. संत पाय देती वरी, संत पाय देती वरी, रुळे तळिले पायरी, रुळे तळिले पायरी. संत पाय देती वरी, संत पाय देती वरी, रुळे तळिले पायरी, रुळे तळिले पायरी.